देवाच्या जवळ अंधश्रद्धा कधी पसरली जात नाही. आमचं कारभारी फक्त काय देतात, भंडाऱ्याची पुडी आणि आशीर्वाद नारळ. ही माझ्या बाळूमामाची ताकद आहे. इथं एखादा घडवतो म्हटला तर घडणार नाही. आणि दुसरी गोष्ट, या मामांच्या तळावर कारभाऱ्यांना असू दे, तिथं मेंढक्यांना असू देत, माझ्या देवाला कधी व्यसनाधीन इथं आवडत नाही. आपल्या तळावर जर बघितलं, दारू पिणारी भरपूर आहेत, दारू पिणारी भरपूर होती, पण आज जर बघितलं दारू पिणारा एक सुद्धा घावणार नाही. कारण दारू पिणाऱ्याला मामांचा भंडारा देऊन, मामांचं त्यातला सांगून त्यानं दारू सोडलेला आहे. कित्येक जणांचा संसार माझ्या बाळूमामानं सुरळीत चालवल्या. व्यसनाधीन होते त्यांना व्यसनापासून दूर घालवलंय. पण कोण कसा आहे कोण कसा आहे हे आमच्या कारभाऱ्यांनी माझ्या बाळूमामानं कधीच बघितलं नाही. येईल त्याला आपलं. आणि कारभाऱ्यांचं महत्वाचं म्हणजे जो लहान असू दे, मोठा असू दे, गरीब असू दे, श्रीमंत असू दे, प्रत्येकाला आपुलकी. आपुलकी काय असते ती त्यांच्याजवळ आम्ही शिकलो. प्रत्येकाला लहान जर गेला तर त्याला आवाजावं बोलणार, मोठा गेला तरी त्याला आवाजावं बोलणार. ही त्यांच्याकडनं आम्हाला शिकाय भेटलं, आम्हाला त्यांच्याकडून मार्गदर्शन मिळालं. देव काय आहे, देव कसा आहे यांनी स्वतः जीवन त्यांच्या तोंडातून सांगितलं. देवाने यांना कसं वाचवलं, देवाची भक्ती काय करायची ही त्यांनी शिकवलं. हा देव जगाच्या पाठीवर तुम्ही कुठेही जावा, देवाला हाक मारा, भक्ती केल्याला त्याला देवानं सांगितलंय, जो माझी नीतिमत्तानं भक्ती करल, सेवा करल, चाकरी करल, त्याला मी घोंगड्याच्या खोळखाली घेईन आणि त्याचं आयुष्यभर रक्षण करीन, तरच बाळू धनगर नाव सांगेन. ही माझ्या बाळूमामाचा महिमा आहे. अठरा ठिकाणी अठरा पालख्या आहेत. तुम्ही कोणत्याही पालखीत जावा, मामा तिथं तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपात घावणारच. फक्त भक्ती तुमची प्रामाणिक पाहिजे, नीतिमत्ता साफ पाहिजे. देवाच्या इथं आलं डांगडिंग केलं चालत नाही. देवाच्या इथं प्रामाणिक भक्ती नीतिमत्ता साफ करून राहणारच पाहिजे. मामाच्या इथं अंधश्रद्धा चालत नाही. देवाच्या इथं देणगी जर द्यायची असेल, इथं आपली दानपेटी आहे, दानपेटी टाकली जाते. दुसरी गोष्ट आदमापूर, आदमापूरलाच तिथं घेतली जाते, नाही त्याच्या व्यतिरिक्त देणगी पावती अन्नदान कुठेही केलं जात नाही. अन्नदान आणि देणगी आदमापूर आणि हे आपल्या भाग्यामध्येच केलं जातं, याच्या व्यतिरिक्त कुठं केलं जात नाही. आणि मामाने हे सुद्धा सांगितलंय, माझ्या नावाने एखादा पैसा मागायला लागला, माझ्या नावानं धान्य मागायला लागला, कुणालाही देऊ नका. माझ्या नावाने एखादा भगत आला, कारभार येऊन देत, पुजारी येऊन देत, सेवकरी येऊन दे, आचारी येऊन दे, कोणी येऊन दे, तांब्याभर पाणी द्यायचं, भुकवलेला भूक एखादी भाकरी द्या, पण माझ्या नावावर पैसा अडका धान्य धुन्य कुणी देऊ नका. जर दिलंच तर पुन्हा माझ्या नावानं बोंबलू नका, ही माझ्या बाळूमामानं सांगितलंय. त्यामुळं मामाजवळ कसं यायचं आणि मामाकडनं काय मागून घ्यायचं हे आपल्याला कळालं पाहिजे.
देवाजवळ लोकांचा आता काय झालंय, ताप आला की देव माझा बाप आणि ताप गेल्यावर देवाच्या बाचा बाप लोक होतात. पण हा देव एखाद्याला द्यायला लागला की असं भरभरून द्या देतोय आणि एखाद्याचं घ्यायला लागला की अंगाला छड्डी सुद्धा ठेवत नाही. जिवंत उदाहरण आहे. देवानं घरच्यांना सोडलं नाही, आपल्याला काय सोडणार आहे. मग त्या पद्धतीनं सारं मेंढकं भक्ती करत्यात. सकाळी लवकर उठून मामांच्या बकऱ्यांची पिल्ली पाजणार, पिल्ली पाजून झालेत की सकाळी आंघोळ करणार, आंघोळ करून झाली चहा घेणार, चहा घेतला की काय काम असेल ते काम करून पुन्हा देवाची आरती करणार. आरती झाले की महाप्रसाद असतो, महाप्रसाद घेतात. महाप्रसाद झाला की आपापली खांड सोडतात, आपापल्या खांडाचा मार्गस्थ चाऱ्याला कुठं जिथं चारा मिळेल तिथं चारा मामांच्या मेंढी माऊलीला जिथं उपलब्ध होईल तिथं खांड घेऊन जातात. संध्याकाळी सात ते साडेसहा या दरम्यान सारं मेंढकं मामांच्या अकराला म्हणजे मामांच्या वाघरीजवळ येतात. आपापली पिल्लं आली की आपापली पिल्लं पाजतात. पिल्लं पाजून झालं, कुठली आजारी आहे, कुणाला काय झालंय, कुणाला काय न झालंय हे कारभार यांना येऊन सांगतात. कारभार तिथं स्वतः जाऊन त्या मेंढीला काय झालंय, पिल्लू का पेत नाही, कुणाला काय झालंय हे बघून डॉक्टर आहेत आपल्या इथं, डॉक्टरांना बोलवून त्यांना काय लागतं, उपचार काय करायला लागतात, कारभारी सांगल ते करतात. पुन्हा तिथून पुढे ते बाहेर येतात. पुन्हा तर मगाशी बघितलं आपण मामांचा चहा आहे, तिथं चहा घेतात. चहा घेऊन झाल्यावर पुन्हा आपापली गप्पा, घरचं कुणाचं काय कुणाचं काय मिळून मिसळून राहतात. पुन्हा आरती होते. आरती झाल्यावर संध्याकाळी पुन्हा महाप्रसाद असतो. हजारानं भक्त येतात. कोण कुठून कसा काय येतो कुणालाही माहीत नाही, पण मामांच्या तळावर उभा राहायला जागा नसते एवढी मामांच्या तळावर भक्ती करणारी लोक येतात. मामांच्या तळावर अंधश्रद्धा चालत नाही. हा देव जगाला देण्यासाठी आलेला आहे. देव जगाला देण्यासाठी आलाय. जर तुम्ही कुठल्याही मेंढक्याला विचारा तू कशासाठी आलायस, काही तर तुम्हाला अडचण सांगणारच, काही ना अडचण सांगणार, पण अडचण सांगणार जर त्याला तुम्ही विचारलं बाबा तुझं अडचणीतनं काम निघालास का, तर शंभर टक्के सांगणार, बाळूमामाचं नाव घेणार आणि तुम्हाला सांगणार माझ्या मामानं मला अडचणीतनं बाहेर काढलं. आम्हाला एक कारभाऱ्यानी पुणेकर आहे, आता पुणेकर आलाय, गेले चार ते पाच वर्ष झाला इकडे, गेले ते चार ते पाच वर्ष आलाय, कारभाऱ्यांच्या संघ आहे. त्याला एक काय झालं होतं कारभारी सांगा तुम्ही तुमच्या तोंडानं.
की ज्या वेळा आला इथंच या मंदिरपाशी आला, दोघ जण आले ते दोघ जण दारू पिऊन पाक फेल गेलेले माणसं होती. त्यातला ही एक इथं आपल्या बग्यात राहिला. बग्यात राहिल्यापासून ही चांगला झाला. एक गेला त्यो, एक तकडे ती दारू पिऊन <clears throat> संपलाय त्यो.
बरोबर,
मी आता चार वर्ष इथं सेवा करतोय. त्याने आता पूर्ण सगळ्या त्या दारूच्या व्यसनमुक्तीतनं मुक्त झालेला आहे. माळा घातला आणि एक नंबर सेवा करतोय.
त्याला काय झालं होतं त्याला सांगशील ना तुम्ही. बाळूमामाच्या इथे गेल्यामुळे त्याला काय फरक पडला आदमापूरला?
बाळूमामाच्या इथं त्याला हरण्या झाला होता. हरण्या झाल्यावर कोडूच्या काळे डॉक्टरने याला चाळीस हजार ऑपरेशन करण्यासाठी सांगितलं होतं. मग त्यातनं आम्ही आपल्या ट्रस्टीचा आदमापूरमधला दवाखाना होता, त्या दवाखान्यात नेतो म्हणलं आम्ही. त्यातनं दवाखान्यात नेलो. मामाजी आदमापुरात त्यानं दोन दिवस सेवा केला आत आपल्या गाभाऱ्यात. गाभाऱ्यात सेवा केल्यानंतर त्याला पुन्हा परत नेऊन सोनोग्राफी केली आणि दोन दिवसाच्या फक्त गोळ्या दिला. ती हरण्या त्याचा पूर्ण आजपर्यंत हरण्या उद्भवलेला नाही आणि त्या आजपासून त्या हरण्यापासून मुक्त झालेला आहे.
ही माझ्या बाळूमामाची ताकद आहे.
ही बाळू बाळूमामाने याला स- आयुष्यातनं सरळा केलेला माणूस.
फक्त मामांच्या तळावर भक्ती करणारा पाहिजे, नीतिमत्तानं सेवा करणारा पाहिजे. देवाला सोनं नाणं अडका पैसा काही लागत नाही, फक्त भक्ती तुमची प्रामाणिक पाहिजे. तुम्ही काही करा, फक्त देवाजवळ प्रामाणिक करल त्याला देव आहे. ज्याला हाय म्हणल त्याला देव हाय, आणि ज्याला नाही म्हणल त्याला देव कधीच नाही. ज्याला हाय म्हणल त्याला देव आहे, नाही म्हणल त्याला देव कधीच नाही. तुम्ही जिवंत उदाहरण बघितलं, ज्याला बोला येत नव्हतं तो बोलायला लागलाय, ज्याला हरण्या झाला होता तो हरण्या बरा झालाय. कॅन्सर झालेली लोकी आपल्या इथं बरी होऊन घरला गेल्यात. कोरोनाच्या काळामध्ये भंडाऱ्याच्या चिमटीवर कोरोना पॉझिटिव्ह झालेली निगेटिव्ह होऊन घरला गेलेले. पण मामाच्या इथं उतून मातून गेलेला इथं देव काहीच करत नाही, त्याला घरला सुखरूप घालवतो आणि त्याच्या हाय नाही त्याच्याकडून वसूल करून घेतो. ही माझ्या.